नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. मी फार ठरवते बरं का की मला ह्या दळभद्री माणसावर बोलायचंच नाही, ज्याने माझ्या मराठा समाजाला दळिंद्री लावली आहे. ह्या अपशकुनी माणसाला, ह्याच्या विषयावर मला बोलायचंच नाही. फार ठरवते की आता मला आजपासून त्याच्यावर बोलायचं नाही. मी आता खरं सांगते तुम्हाला, माझ्या मॅनेजरला सांगितलं होतं की मला जे मुंबईला आंदोलन करायचंय त्याचं थंबनेल बनवा. आणि अचानक तो, मी खरं सांगते, मी टीव्ही चॅनलचे सुद्धा मी बघणं सोडून दिलेलं आहे बातम्या. कुणीतरी मला लिंक पाठवली आणि ताई यावर तुम्ही आज बोलाच, फार महत्वाचं आहे, तुम्ही यावर बोलल्याच पाहिजेत. म्हटलं अरे, आणि मग मी ते बघितलं त्याचा तो व्हिडिओ, सकाळचा व्हिडिओ. व्हिडिओ असा होता, अचानक याला आठवलं. हा म्हणजे ना संजय सिंघानिया झालेला आहे आज. म्हणजे काय झालं माहिती का, आता धसांनी काय केलं, थोडं याच्याकडे ट्रान्सफर केलं, संजय सिंघानिया हा झालेला आहे आता, बरं का. गजनीमधला संजय सिंघानिया माहिती असेल ना तुम्हाला, तर संजय सिंघानियाचा रोल आता हा करायला लागला. म्हणजे याला अचानकच असं आठवतं काय पण, अचानकच असं. तर याला अचानक आठवलं ते की अरे मला तर वाल्मिक कराड भेटायला आला होता धनंजय मुंडे सोबत. हा, आणि त्याने वेगळंच नाव दिलंय काहीतरी वाल्मिक कराडला, काहीतरी ते घाणतेने शब्द वापरतो वाल्मिक कराडसाठी. त्याचं काय दुश्मनी वाल्मिक कराड सोबत त्याला त्याला माहिती, काय कळलंच नाही. तर विषय असा झाला की आज अचानक त्याला आठवलं बरं का, आणि त्याला असं वाटलं की आपण हे सांगून द्यावं, याच्यात मध्ये काय आहे एवढं. मला वाटतं दुसऱ्या दिवशी आहे ना त्याची बातमी नव्हती लागलेली बरं का, ते धनंजय मुंडे त्याला भेटायला आला होता ही बातमी लागली नव्हती मीडियाला त्यावेळेला, किंवा कुठला फोटो सुद्धा त्यांचा व्हायरल झाला नव्हता. परंतु परंतु लक्षात घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फार महत्वाचा आहे. सर्वसामान्य जनतेला कळलं पाहिजेत रे, कळलं पाहिजेत की याने किती वेड्यात आपल्याला काढलेलं आहे, याने किती आपल्या नावाखाली काय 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 शिजवून खाल्लेलं आहे, हे सर्वसामान्य जनतेला कळायला पाहिजे. त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करा, दनादन दनादन लाईक करा, तुमच्या लाईक फार महत्वाचे आहे माझ्यासाठी. हा, काय झालं माहिती का? महत्वाचा मुद्दा मला तुम्ही सांगा आता, मला जनतेनेच याचं उत्तर द्यावं की निवडणूक काळात मध्ये, निवडणुकीच्या काळात मला वाटतं त्याच्या अगोदर हा फार जातीय विष पेरत होता त्यावेळेला, म्हणजे नेमकेच त्यावेळेला नाही का हे चालू झालेले होते काहीतरी तिकीट वाटप वगैरे चालू झालेलं होतं आणि याचं आपलं विष पेरायचं काम चालू झालेलं होतं. म्हणजे याचं जे नाटक चालू होतं ना नाही का, त्याच्या अगोदरचं जे आम्हाला उभं राहायचं, आमचे सगळे उभे राहणार, त्याच्या अगोदरचा विषय हा. म्हणजे हा विषय असेल, माझ्याकडे तारखी सकट आलेले बरं का, अय लय बेकार आपले कार्यकर्ते लय खतरनाक, तारखी सकट दिलो मला त्यांनी, हा की ताई असं असं आहे आणि हे तुम्ही मांडाच, त्यामुळे माझी विनंती आहे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, प्रत्येकापर्यंत हे गेलं पाहिजे, तो फार महत्वाचा आहे. आठ सप्टेंबर रोजीचा विषय आहे बघा. आठ सप्टेंबर रोजी पहाटे धनंजय मुंडे निवडणुकीमध्ये जरांगेंनी केलेला जातीचा अपप्रचार पाहता भेटायला आले होते. कधी? आठ फेब्रुवारीला बरं का. आणि परळीच्या एका व्यापाऱ्याने मध्यस्थी केली होती त्यांची. धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक अण्णा कराडही उपस्थित होते. कधी? सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि आता फेब्रुवारी, म्हणजे तीन महिन्यापूर्वीचा विषय आहे. तीन महिन्यानंतर बाबाला आज आठवलं, संजय सिंघानिया, संजय सिंघानिया. ते करतो पण असं, हे आज का बरं असं, ते काय असं करते माकडासारखं. त्याला प्रश्न विचारतात, गोंधळून गेलाय, पुरता गोंधळून गेला. तर याचं कारण सांगते, आज तुम्ही लोक पण गोंधळलेले असाल. अचानक याला काय सुचलं बरं की मला भेटायला आला होता वाल्मिक कराड धनंजय मुंडे सोबत. हे अचानक याला काय बरं असं वाटलं, सांगावं असं वाटलं की मला त्यावेळेला धनंजय मुंडे सोबत हा भेटायला आला होता. आता तो का भेटायला गेला होता ते नंतर बोलू आपण धनंजय मुंडे, पण याने जे सांगितलं त्याच्यावर बोलू. याचं काय म्हणणं आहे की बाबा ज्या शेतकऱ्यांची फसवणूक केली बरं का, ते शेतकरी माझ्याजवळ आले होते आणि ते शेतकरी माझ्याकडे याची कंप्लेंट घेऊन आले होते आणि म्हणून मग मी याला बोललो होतो. आणि बघा पहिला हा काय बोलतो की बाबा ते शेतकरी माझ्याकडे त्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केली होती म्हणून मग मी याला निरोप दिला होता की बाबा त्याला ते आवर आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे द्यायला लाव, आणि म्हणून हा भेटायला आला होता मला. बघा एक हा सांगतो. मग नंतर कसा म्हणतो, तो मला भेटायला आला, तीन वाजले होते, मी झोपलो होतो, मी तर नाहीच म्हणलो होतं, आणि त्यावेळेला पत्रकार पण काही नव्हते आणि कुणीच नव्हतं, सकाळचे तीन चार बहुतेक काहीतरी असं, हा मला आठवत पण नाही आता, तीन चार मी झोपलो होतो, पण मी आपलं उठलो. माझा माझा स्वभाव आहे कुणाचा अपमान करायचा नाही, माझा स्वभाव आहे, कारण मी गरा गरीब घरात जन्माला आलेलो आहे आणि मी गरीब घरात जन्माला आलो ना म्हणून मी सगळ्यांचा आदर करतो. तू किती आदर करतोय ना हे अठरा महिन्यापासून महाराष्ट्र बघतोय तुझा आदर, तुझा आदर करतोय ना हे कुठल्या ग्रहावरचे संस्कार आहे ना, हा अखंड महाराष्ट्र बघतोय सोळा ते सतरा महिन्यापासून. त्यामुळे तू किती संस्कारी आहे हे नको सांगू समाजाला. जे काय तू आज दाखवत होता ना की मी गरीब घरात जन्माला आलेलो आहे आणि मोठी मोठी लोक फार मोठे फार मोठे मोठे फार मोठे मोठे नेते मला भेटायला येत होते आणि मग माझा स्वभाव येतो, मी असा अनादर करत नाही कुणाचा, मी आपला सन्मान देतो सगळ्यांना आणि इतक्या रात्री सुद्धा मी उठलो. बरं, याचं म्हणणं एक फोटो सुद्धा काढलेला नाहीये तिथं, मीडियावाले नव्हतेच. आणि दुसरा विषय, जे काय तिथं सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते ना, ते सीसीटीव्ही कॅमेरे पण चालत नव्हते अहो त्या दिवशी, नेमके त्याच दिवशी बंद पडले होते सीसीटीव्ही कॅमेरे पण. हा, ते काय त्यांचं नाव, पांडुरंग तारकच्या तिथले फार्म हाऊसवरचे सीसीटीव्ही कॅमेरे पण त्याच दिवशी बंद झालेले होते. हा, कळलं ना त्या दिवशी. तर हा असा त्यांनी सांगितला. आणि मग ते मी त्याला ते भेट बघा कधी म्हणतो ते मला भेटायला आले होते, तिथं ते शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याच्यासाठी ते मला भेटायला आले होते आणि मग मी ते भेटायला गेलो होतो ना शेतकऱ्यांना आणि मग त्यांना ते कळलं आणि म्हणून ते मला भेटायला आले. कधी म्हणतो माझ्याकडे ते शेतकरी आले होते, त्यांचं यांनी फसवणूक केली होती वाल्मिक कराडनी आणि म्हणून मग ते मला भेटायला आले होते. आणि निघता निघता त्यांनी ओळख करून दिली याची आणि मग मी त्याला, त्यांनी काहीतरी नाव घेतलेलं आहे बघा वाल्मिक कराडचं, मी मग म्हटलं की हा तो आहे का म्हणून, हाच आहे का तो, असं मी त्याला म्हटलं. आणि मग ते पळाले, लगेच सुटले. काहीतरी कुठंतरी धागादोरा लागतोय. आणि पत्रकारांना मला विचारचं विचारायचं, तुमच्या समोर सगळं खोटं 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 चालू आहे तरी तुम्ही लोक एक भ्र शब्द त्याला उलट विचारत नाहीये का बरं? तर दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला बाईट देत नाही. मग त्याची बाईट इतकी महत्वाची का हो? तुमच्या ऑफिसला सांगा ना हे जे घडतंय ते, की हे किती चाललंय, हे किती खोटं आहे आणि तुम्हाला त्या खोट्यालाच पेरायचं का, त्या खोट्यालाच मोठं करायचं का? अरे ते संपलेलं आहे, जनमनातनं संपलेला आहे बरं का. जनमत जे असतं ना ते जनमत त्याच्या बाजूने नाहीये. जी कोण आहेत ना त्याच्या भोवती कोल्हे, ते लबाड कोल्हे, त्या लबाड कोल्ह्यांचं घरच त्याच्यावर चाललेलं आहे, त्याच्यामुळे ती लबाड कोल्हे त्याला सोडणार नाही थोडीशी. बाकी बरेच साबळेसारखे लोक जे आहेत ना ते दूर गेलेत. इमानदार घेणार मी, इमानदाराच्या यादीत मध्ये मंगेश साबळेचं नाव येतं, त्याचं नेहमी नाव घेणार मी, कारण इमानदारच आहे तो पोरगा. इमानदाराच्या यादीत मध्ये त्याचं नाव येतं. मंगेश साबळेसारखे बरेच दूर गेले तुझ्यापासून, तुला लात मारली त्यांनी, हा तू त्याच लायकीचा आहे. तर बघा याच्याकडे अगदी यायला लागले त्याचे शंभर टक्के. याच्याकडे का गेले होते धनंजय मुंडे ते मला तुमच्या समोर मांडायचं आहे आणि ते मांडल्याच गेलं पाहिजे अगदीच अगदीच. तर आठ सप्टेंबर रोजी पहाटे धनंजय मुंडे निवडणुकीमध्ये जरांगेंनी केलेला जातीयवाद अपप्रचार पाहता भेटायला आले होते. परळीच्या एका व्यापाऱ्याने मध्यस्थी केली होती. धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक अण्णा कराडही उपस्थित होते. आठ सप्टे आठ सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या या भेटीनंतर मनोज जरांगे यांनी नेहमीच्या स्टाईलमध्ये मनोज जरांगे यांनी नेहमीच्या स्टाईलने आले होते. अवकाळी पावसाच्या नुकसानीवर आणि आरक्षणावर चर्चा झाली, बाकी काही नाही असं मोघम उत्तर दिले होते. बघा, याने उत्तर दिलेलं होतं बरं काही, पण त्यावेळी त्यांच्यासोबत वाल्मिक कराड यांची देखील ओळख करून दिली होती असं जरांगे म्हणाले नाहीत. त्यावेळी काहीच बोलले नाही हा. आणि मग अचानक मनोज जरांगे यांनी आता आपल्या आपल्याला वाल्मिक कराड ही भेटले होते असं जाहीर केलं. तीन महिने उलटून गेल्यानंतर मनोज जरांगे आपण वाल्मिक कराडलाही भेटलो होतो हा सांगायचा साक्षात्कार कसा अचानक झाला बरं? कसं वाट म्हणजे असं का त्यांना असं वाटलं की मी वाल्मिक कराडला भेटलो होतो हे सांगावं? आता प्रश्न असा आहे की मनोज जरांगे यांनी आजच वाल्मिक कराड आपल्याला भेटले होते हे का जाहीर केलं? कारण काय? आजच का? त्यासाठी जाहीर केलं की धनंजय मुंडे यांनी ओळख करून दिल्यानंतर वाल्मिक कराड आणि मनोज जरांगे यांच्याशी बातचीत झाली. दोघांनी हातात हात देखील मिळवला. मात्र या बातमीचे व्हिडिओ मुक्कामी असलेल्या संजय सरोदे आणि सिद्धार्थ गोदाम यांनी माहिती असून सुद्धा त्यांनी ते दाखवले नाही. फार महत्वाचं आहे. मात्र मनोज जरांगेच्या काही सहकारी आणि एका यूट्यूब वाल्याने हे फोटो व्हिडिओ काढलेले होते. वाल्मिक कराडचे नाव चर्चेत असताना एका जवळच्या माणसांना मनोज जरांगे यांचे हे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली असल्याचं कळत आहे. बघा, आम्हाला कळतंय की कुणीतरी त्याला धमकी दिली की मी तुमचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेल, तुम्ही तुमची जी भेट झालेली होती ती. याशिवाय चुकून देखील हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले तर आपली बदनामी होईल या भीतीने आज मनोज जरांगे यांनी वाल्मिक कराड भेटल्याचं कबूल केलं. म्हणजेच काय, तर ही भेट जी झाली होती ती पैशाची देवाणघेवाण झालेली होती. कारण याच्यानंतर या भेटीनंतर मान्यच केलं पाहिजे, कारण हा माणूस आहेच, याने ब्लॅकमेल केलं त्यांना आणि त्यांच्याकडनं पैसे घेतले. या भेटीनंतर मनोज जरांगेची बीडमध्ये सभा झाली, परंतु त्यांनी धनंजय मुंडेवर भाष्य करायला टाळलं. हे आपण बघितलं असेल त्यावेळेला, आपणही आश्चर्यचकित झालो होतो की अरे, आणि त्यावेळेला शंकेची पाल कुठेतरी मनामध्ये चुकचुकली होती की याने काहीच काहीच कसं बरं हा बोलला नाही धनंजय मुंडेच्या बाबतीत, म्हणजे काय तर ते न बोलण्याचं याने पोतं घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीमध्ये हे सगळं उघडकीस येतंय हे बघितल्यानंतर आज स्वतःच मनोज जरांगे यांनी स्वतःच सांगून टाकलं, त्यांना कुणीतरी ब्लॅकमेल करतंय की माझ्याकडे ते फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आणि मी ते व्हायरल करेल. आता हा असा आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हा जे सोबतचे लोक आहेत ना त्यांच्या म्हणजे जे असे नाही का गरीब गरीब बिचारे, त्यांना या खा आणि बस निघा, बाकी काही नाही. ते वैतागलं नाही का की हे तू काय बाबा ते गोदाम सरोदे यांचेच घर भरणं लावले, आमचं काही आहे की नाही, म्हणून कुणीतरी याला धमकी दिली अशी बातमी आहे. आणि मग याला वाटलं कदाचित जर ते व्हायरल झाले तर आपली पच्ची होणार, लोक आपल्याला शिव्या देणार की अरे तू तुला नाक लावून बोलत होतास ना, मग आता हे काय झालं, का बरं हे कसं उघडकीस आलं, आणि मग हे उघडकीस येणार आपलं, त्यामुळे आपणच सांगून द्यावं. आणि मग आज बाबाला संजय सिंघानियासारखं ते आठवलं, अरे मला तो आठव मला तो भेटायला आला होता बरं का त्यावेळेला. आणि ते भेटायला यायची कारण त्याने तीन सांगितली बाईटमध्ये, आणि त्याला एकही पत्रकार विचारत नाही की अहो तुम्ही म्हणता कधी की पिकांचं नुकसान झालं होतं म्हणून भेटायला आला, कधी म्हणता की मला त्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केली होती माझ्याकडे आणि आमचे पैसे घेतलेत म्हणून आला. काय नेमकं उत्तर एक द्या, एक उत्तर द्या. आणि मी लय चांगला, मी लय संस्कारी, आणि त्याच्यावरच हा पाच मिनिटं बोलतोय. हा संस्कारी, हा संस्कारी आहे चिन्नाटांना म्हणणारा, तुमच्या आईला कचा कच गोडे लावतो म्हणणारा हा संस्कारी आहे. संस्कार नावाचा स आहे का तुझ्यात? स रे होय रे, संस्कार नावाचा स आहे तुझ्यात मध्ये? बोलूच नाही तुझ्यावर. अरे काय ना, पण तू अशी वेळ आणतोय ना की ते बोलावं लागतं आणि समाजाला ते कळलं पाहिजेत ना, कारण समाजात गोचित आहे सकाळपासून. मलाही काही कळलंच नाही सकाळी, म्हणजे याला काय नाही बोलायला म्हणून हे काही काढताय का, माझ्या लक्षात आलं नाही काय सांगते. पण तू ज्या वेळेला मला ते एका जणाने पाठवलं, ताई हे खरं कारण आहे, अरे बापरे म्हटलं, अच्छा खतरनाक आहे रे, काय <laughs> डेंजर काम आहे बाबा. तर अशा पद्धतीमध्ये आणि असं काही हे चालू आहे एकंदरीत, म्हणजे वेड्यात काढायचं फक्त, काहीतरी चर्चेला विषय हवाय आणि आपलं काहीतरी असं ते करायचं, तर हरकत नाही. चला येणार उघडकीस लवकरच, त्याचंही बिंग फुटेल आणि खरं काय कारण आहे तेही कळेल. काय माहिती काय, धसाला तीस कोटी द्यायचे कटाळा आला, कराडच्या माध्यमातून धनंजय मुंडेकडनं घेतलेले तीस कोटी धसाला ते परत करायचे नाहीये असंही मला कळलेलं आहे. काही लोकांनी सांगितलं की धसाने तीस कोटी घेतले होते आणि मग ज्या वेळेला पंकजाताई मुंडे यांच्यावर त्यांनी आरोप केले की ही बाई मला मला यांनी निवडणुकीमध्ये त्रास दिलाय, निवडणुकीमध्ये मला मदत केली नाही या लोकांनी, त्यामुळं काय झालं की बाबा यांनी कराडच्या माध्यमातून जे पैसे घेतलेले होते धसाने ते परत मागायला सुरुवात केली होती त्याला, आणि ते ऐकतच नव्हते की तुम्ही ताईंवर एवढा आरोप केला की ताईंनी मला मदत केली नाही, ताईंनी वेगळ्या मा म्हणजे समोरच्या माणसाचा प्रचार केला, माझा प्रचारच केला नाही, असं त्यांनी ज्या वेळेला आरोप केले त्यावेळेला यांना राग आला धनंजय मुंडेंना की साहजिक आहे, बहीण आहे त्यांची ती, आणि मग त्यांनी ते पैसे मागायला सुरुवात केली आणि त्यातच काय ही घटना घडली. तर त्याने आपलं सोने पे सुहागा, कसले पैसे कसले काय, म्हणून ते एवढं नाही का मागं लागलेत असं कळलेलं आहे. आता खरं काय खोटे काय देव जाणे, पण मला फोन येत असतात लोकांचे आणि मला लोक सांगत असतात ताई असा विषय आहे, ताई असा विषय. तर हरकत नाही, चला. मला एकच सांगायचं आहे की मुळात मध्ये आता हा संपलेला आहेच, परंतु उलटी गिनती याची चालू झालेली आहे. ह्याची उलटी गिनती ही चालू झालेली आहे आणि याला नक्कीच मी म्हटलंय ना, इथं कर आणि इथंच भर, इथंच फेडून जायचंय, त्यांना वेळ नाहीये वर ते तुमचं नाही का हे करून घ्यायला. त्यामुळं विषय असा आहे की सो चला हरकत नाहीये. खरं ते कारण हे होतं आणि ते उघडकीस येणार आहे. आता किती घेतले होते, किती घेतले होते हे उघडकीस येणार आहे. त्याच्यामुळं मीच सांगून टाकतो ते असं झालेलं. आणि ते आपलं संजय सिंघानिया यांच्या लक्षात आलं आणि संजय सिंह संजय सिंघानिया यांनी सांगितलं. असं चला हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. पण तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.